नमस्कार मित्रांनो, Bagemedia1मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शिवाजी विद्यापीठामार्फत मार्च एप्रिल उन्हाळी सत्रातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या परीक्षा सध्या सुरू आहेत. विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रातील परीक्षेला 14,323 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 1231 विद्यार्थी अनुपस्थित होते. मंगळवारी Bachelor of Arts, Bachelor of Science, Bachelor of Computer Application, Bachelor of Vocation, Bachelor of Arts Defence Study इत्यादी 38 अभ्यासक्रमांच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने संलग्न महाविद्यालयामध्ये संपन्न झाल्या आहेत. परीक्षेसाठी विद्यापीठाने परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी भरारी पथके स्थापन केली आहेत. दिनांक 26 मार्च रोजी या पथकाकडून सांगलीतून 7, कोल्हापुरातून 14 आणि सातारा जिल्ह्यातून 2 असे मिळून 23 गैरप्रकाराची प्रत्यक्ष नोंद परीक्षा प्रमाद समितीने केली आहे, अशी माहिती परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी प्रसिद्धी केली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.